माऊली, तिचा शेवटचा तोडा आहे का हो?
शेवटचा.
म्हणजे आता पुढं नाही आणायचं अजून? संपली. काय भाव गेली आज?
पाचशे पन्नास.
पाचशे पन्नास. एकदम भारी. चला, चांगले गेले. पॅलेडियन व्हेरायटी, पाचशे पन्नास रुपये कॅरेट शिमला मिरची. भाऊ नमस्कार, किती कॅरेट आणले आज शिमला?
अठ्ठावीस कॅरेट.
शिमला कोणती व्हेरायटी?
कॅलेडियन.
आता किती राहिली अजून?
हा.
किती आहे अजून आणायची? किती आहे बाकी अजून आणायची? किती तोडे होतील?
नाही नाही होणार नाही.
संपले. काय भाव मिळाला आज?
आज पाचशे ऐंशी.
धन्यवाद दादा. पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी रुपये कॅरेट. शेवटचा तोडा शिमला मिरची. सहाशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची सिक्स फाईव्ह झिरो अशा प्रकारचा माल झालेला आहे. शिमला मिरची सहाशे पन्नास रुपये कॅरेट. तीनशे एक रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे थ्री झिरो वन, तीनशे एक रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो. तीनशे एक रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल झालेला आहे. तीनशे एक रुपये कॅरेट, तीनशे एक रुपये कॅरेट.
कोण आहे नवीनच?
पाचशे एकवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे पाचशे एकवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे पाचशे एकवीस रुपये कॅरेट. भरता वांगे अशा प्रकारचा माल.
नऊशे गेले आठशे पाहू ना.
सहाशे पंधरा, सहाशे पंधरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे सहाशे पंधरा रुपये कॅरेट, सहाशे पंधरा रुपये कॅरेट. कोणती दादा व्हेरायटी? कमांडर आहे का?
नाही नाही.
संपदा.
संपदा.
चारशे किती गेली? पन्नास. चला, चांगली गेली.
याचे काढा.
असे बस, ओके. संपदा ना हे? संपदा चारशे पन्नास रुपये कॅरेट. धन्यवाद. तीनशे अकरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी वांगे. दादा, पंचगंगा काय?
हा.
पंचगंगा आहे हे?
कोणते? हो हो.
पंचगंगा तीनशे अकरा रुपये कॅरेट.
पंचगंगा.
किती तोडा आहे तरी एक अंदाज?
हा, आता काय दुसरा दे.
दुसरा थोडा कलर कमी आला याला, कसं काय?
थोडा कलर आहे ना आता, थोडं भेसळ झालं बी.
एक तर भाव पडलेले, भाव कमी झालेले आहेत, भाव पण कमी झाले.
हा, थोडे भाव कमी झाले.
तीनशे अकरा रुपये कॅरेट. चला.
तुमचा आवाज युट्यूब आले ना.
हां हां तीनशे. माऊली, किती कॅरेट आणले होते आज? सत्तर कॅरेट गावठी. काय भाव गेला आज? चारशे पस्तीस रुपये कॅरेट. पंचगंगा काय?
हो, पंचगंगा.
चला धन्यवाद. क सुपर. कमीत कमी भाव कुठून आहे? तीनशे साडेतीनशे. धन्यवाद. चारशे पस्तीस रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. अरे एवढी चांगली भरती केली, मस्त आहे. मी साडेतीनशे रुपये कॅरेट गेलेला आहे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे साडेतीनशे रुपये कॅरेट. ही कोणती व्हेरायटी आहे?
ही मेघना.
मेघना व्हेरायटी, पंधरा किलो भरती, चारशे रुपये कॅरेट मेघना वांगे. आज हे किती कॅरेट आणले लाल?
हे सत्तर कॅरेट आहे.
सत्तर कॅरेट. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
आम्ही पुणतांब्याजवळ डोणगाव म्हणून गाव आहे, शिर्डीवरून आलोय.
शिर्डीवरून आले तुम्ही?
हो.
कोणता मग तिकडेच आहे ना?
हो हो, पुणतांबा डोणगाव म्हणून गाव आहे.
बरोबर आहे. चारशे रुपये कॅरेट. चला धन्यवाद. चारशे रुपये कॅरेट, पंधरा किलो भरती. दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कारले फाईव्ह वन झिरो, पाचशे दहा रुपये कॅरेट, पाचशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो कारले. पाचशे ऐंशी रुपये कॅरेट, फाईव्ह एट झिरो, पाचशे ऐंशी रुपये कॅरेट कारले अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. पाचशे ऐंशी रुपये कॅरेट कारले.
चैनल में कितना पैसा आता है?
आ
चैनल में कितना पैसा आता है?
सहाशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सिक्स टू फाईव्ह, सहाशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता कारले. आठशे पस्तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आठशे पस्तीस रुपये कॅरेट दोडके, आठशे पस्तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सहाशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सहाशे चाळीस रुपये कॅरेट गिलकी, सहाशे चाळीस रुपये कॅरेट. सहाशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू. सिक्स एट झिरो, सहाशे ऐंशी रुपये कॅरेट गिलकी, सहाशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलकी सव्वा नऊशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलकी सव्वा नऊशे रुपये कॅरेट, सव्वा नऊशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी थ्री टू झिरो, तीनशे वीस, तीनशे वीस.
माऊली नमस्कार. कोणती व्हेरायटी काकडीची?
शाहीन.
काय भाव गेली आज?
चारशे रुपये.
चारशे रुपये कॅरेट. शाईन व्हेरायटी. किती तोडा आहे सांगू शकता दादा?
बावीसावा.
बावीसावा. बापरे. चला, बरी गेली.
चांगली गेली.
चांगली.
पैसे वाढणार पण.
चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सहाशे रुपये कॅरेट सागर काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बाबा, किती तोडा आहे हो? किती तोडा आहे बाबा?
म्हणजे आता मस्त बारा पंधरा.
बारा पंधरा तोडे झाले. सहाशे रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले आज?
आज दहा कॅरेट.
ही चैताली व्हेरायटी ना?
हा.
हिला कलर मस्त येतो का पहिल्यापासूनच? किती तोडा आहे हा?
लावल्यापासून.
किती तोडा आहे?
आता हा सोळावा तोडा आहे.
सोळावा. बापरे, चला, चांगले आहे.
हम्म.
सहाशे किती गेली? पस्तीस.
सहाशे पस्तीस.
पस्तीस. धन्यवाद. ठीक आहे, काही नाही, पण ठीक आहे. कुठले गाव कोणतं आपलं?
आईवंतवाडी, दिंडोरी, जिल्हा नाशिक.
तालुका? धन्यवाद दादा. हा, टाका नाही होत. नऊशे वीस नऊशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी नऊशे वीस रुपये कॅरेट. सातशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सेवन टू झिरो, सातशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. दादा, व्हेरायटी कोणती? पाडिया. सातशे वीस. आणि ही काय भाव गेली? सातशे ऐंशी. सातशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी सेवन एट झिरो, सातशे ऐंशी रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एकशे चौवेचाळीस रुपये कॅरेट गेलेला हा लिलावात.
बाजारात तीनशे रुपयाने कॅरेट विकायचे.
बरोबर आहे. एकशे चौवेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकशे चौवेचाळीस रुपये कॅरेट. तीनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे पन्नास रुपये. वरद आहे का दादा? वरद आहे का? मग निर्मल?
निर्मल आहे.
निर्मल तीनशे पन्नास रुपये कॅरेट. साडेतीनशे रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. सेठ नमस्कार. किती कॅरेट आणले दुधी आज? हे सोळा कॅरेट आणले. कोणती व्हेरायटी आहे माहिती आहे का?
नाही ना. एक्सपोर्ट गेला का? हा, एक्सपोर्ट. तीनशे ऐंशी.
तीनशे एक्क्याऐंशी.
हो नमस्कार, या इकडं.
नमस्कार.
किती कॅरेट आणले आज?
आज आहे ऐंशी.
ऐंशीचा आकडा फिक्स आहे तुम्हाला.
हा ऐंशी आपला बाजा आहे, ते ऐंशी फिक्स आहे.
तीनशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट. बाकी काय अजून? सं संध्याकाळी आहे का चक्कर?
बाकी काही नाही. संध्याकाळी आहे ना भाजी.
हो, भाजी आहे ना, भाजी.
चालेल.
भाजी डाऊन झाली.
भाजी डाऊन झाली. तीनशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
माल आहे पण आहे ना क्वालिटी.
एकशे चाळीस रुपये सोळा नग, एकशे चाळीस रुपये कॅरेट, एकशे चाळीस रुपये कॅरेट सोळा नग अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा कांदा. गोल्टी नाही आणली का आज? बारीक तो काय भाव विकला? दोनशेनी. हा तीनशे रुपयानी, तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे. एकशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा बारीक साईज माल पाहू शकता मित्रांनो. एकशे वीस रुपये कॅरेट. माऊली काय भाव झाला? तीनशे, साडेचारशे. फायनल चारशे का? चारशे आणि दिले. आर्यमान व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता.
काय बा काढ शांताराम भाऊ.
काय भाव घेतला होता? किती? चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता मित्रांनो. चारशे रुपये कॅरेट, वीस किलो वजन. काय भाव झाला? अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता, चारशे रुपये कॅरेट.
त्याचे पैसे त्याला माल आहे, पैसे द्या माल आहे.